एवढी मोठी वर्गणी दिल्या जाते आणि भिंतीवर नाव लिहिल्या जाते. असं कोणतं देवस्थान आहे एवढं मोठं की तिथं एवढी मोठी वर्गणी होते? तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, सांगतोय तुम्हाला आपल्या विदर्भातील हे देवस्थान कोणतं आहे. तर चला पाहू व्हिडिओमध्ये. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून द्या आणि सांगतोय काय झालं. आज आलो आपण लखमाजी महाराज संस्थान वनोजा बाग येथे आणि आज आपण इथे दर्शन घेणार आहे. आणि लखमाजी महाराजांची एवढी कृपा आहे भक्तांवरती की त्यांचे जे भक्तगण आहे ते इथं आल्यानंतर श्रद्धेने वर्गणी इथे देऊन जातात. आणि खरोखर इथले चमत्कार लोकांना ज्यांना ज्यांना माहित आहे, कारण की विदर्भामध्ये बरेच इथं भक्तगण श्रद्धेने येतात आणि इथंसा त्यांच्या इच्छेनुसार दान करतात जे लागलं ते. कारण की इथलं असं आहे की जे बोललं ते खरं होतं इथलं, त्या कारणानंच एवढे लोक श्रद्धेने इथे दान करतात. आणि आता मी तुम्हाला लखमाजी महाराजांचं दर्शन करून देणार आहे इथं आल्या आल्या, कारण की लखमाजी महाराजांचं अशी मूर्ती आहे की आपण पाहता क्षणी आपलं मन हरवून घेते. तुम्ही बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मूर्ती आहे तर. आणि इथलं दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन झाल्यानंतर आता तुम्हाला पूर्ण मी मंदिराची तिथं विहीर वगैरे आहे ते कशी आहे हे दाखवतो. आणि आजही त्या विहिरीला पाणी आहे आणि खरोखर लखमाजी महाराजांचे चमत्कारच म्हणावं लागेल, कारण की चारशे चारशे तीनशे तीनशे फूट अडीचशे फूट आता पाण्याची जे लेवल आहे ते गेलेली आहे, पण तरी त्या विहिरीला पाणी आहे आज. तर खरोखर इथलं देवाचा चमत्कारच म्हणावं लागेल. आणि आजही तिथं बादलीने पाणी ओढल्या जातं. आणि हे बघा इथं कशा प्रकारे वर्गणी दिलेलं पूर्ण इथं मांडलेलं आहे, म्हणजे भिंतीवर इथं पूर्ण लिहिल्या जातं आणि वर्षाच्या दोन वर्षाच्या तीन वर्षाच्या फरकानं ते काढल्या जातं आणि परत जे वर्गणी आहे ते तिथं जमा केली जातं. म्हणजे हे इथं कसं आहे, पूर्ण जे दान भक्त देतात ते त्यांचं इथं लिहूनच म्हणजे पूर्ण पारदर्शकता इथं काम आहे. म्हणजे वर्गणी दिल्यानंतर ते कुठं जात नाही, म्हणजे सर्वसाधारण लोकांनी इथं वर्गणी दिली पाचशे दोनशे सगळं मांडलं जातं आणि पाच हजारावाल्यांची लिस्ट वेगळी आहे. खरोखर लखमाजी महाराजांचे चमत्कारच म्हणावं लागेल. कोणाला मूल होत नसल तर मूल झालं असेल तर त्यासाठी, मुलाला काही दुखत असेल तर ते मनोकामना इथं पुरी करतात. ते साकडं घालून इथं पूर्ण त्यांची इच्छा जर पूर्ण झाली तर इथं विदर्भातील रोडगे फेमस, तर इथं रोडग्यांचं पण कार्यक्रम होत राहते. रोडग्यांचं जेवण झालं किंवा मग कोणी नवसाला त्यांचा नवस कबूल झाल्यानंतर काही जेवण ठेवतात, तर अशा गोष्टी होतात. आणि इथं दान पण त्याच हिशोबानं होतं. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर भरभरून शेअर करा हा व्हिडिओ, कारण की आपल्या विदर्भात सर्व लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. कारण की लखमाजीबांचं प्रस्थ खूप मोठं आहे आणि अजून पण तुम्हाला मोठं करायचं असेल जर कोणाच्या इच्छा मनोकामना कोणाला पूर्ण करायच्या असतील ते पण इथं त्यांच्या इच्छा मांडतील आणि त्यांच्या जर इच्छा पूर्ण झाल्या तर ते पण इथं कार्यक्रम करतील. म्हणून विदर्भातलं आपलं देवस्थान खूप मोठं करायचं आपल्याला, त्या हिशोबानं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.